नमस्कार काकाजी.
नमस्कार.
कुठली तूर लावली तुम्ही?
हे एरंडगावरचे जे घोडे भाऊ आहेत त्यांच्याजवळचे आहे सुयांश 17.
17.
हो.
तुमची तूर फुलावर आली?
हो.
किती फूट वाढली आहे तूर?
हे जवळपास 9 फूट आहे सध्या.
9 फूट आहे. तर आणखी एक किती फूट वाढा तो असा अंदाज आहे तुमचा?
जवळपास 1-1.5 तर फूट वाढायला पाहिजे असं वाटते बुवा तुरीवरून.
हां, म्हणजे जवळपास ते 10.5-11 फूट तूर होईल.
शक्यता असं आहे 11 फूट व्हायची.
हां, तर याचा 2.5-3 फुटाचा शेवर आहे ते.
हो.
तुमची तूर लवकर फुलावर आली.
हो.
आता मी दिलेलं हे बियाणं आहे शेतकऱ्यांना, 3000 एकरावर मी बियाणं दिलेलं आहे. तर लोकांचं म्हणणं आहे की फुलावर यायची आहे आमची तूर.
नाही ना.
फुलावर आली म्हणजे जमिनीनुसार फुलं येऊ शकते.
हो.
जे जमीन तळण आहे, तळण गेली, तापाड आहे, अशा जमीनला लवकर फुलं आली.
जमिनीच्या नुसार. हो.
तुमची लागवड किती तारखेला केली होती?
माझी लागवड आहे 23 तारखेची, 23 जूनची.
23 जूनला.
हो.
माझी पण 23 जूनलाच आहे, पण माझी फुलावर यायची आहे. तर तुमची तूर असा हात उंच करा. तुमच्या मतानं हे तूर आता इतर व्हेरायटीपेक्षा कशी वाटते?
एकदम चांगली आहे आता, कारण की या पहिले मी बऱ्याचशा व्हेरायट्या लावून पाहिल्या, पण त्या व्हेरायटीपेक्षा मला एकदम चांगली सक्सेस वाटून राहिली आहे.
यावर्षी तुमच्या कुठल्या कुठल्या व्हेरायटी आहे?
माझ्या यावरती चारू आणि हे.
हां, आणखी कोणत्या? चारू अजून?
चारू, बस चारू आणि हेच दोनच व्हेरायटी, पण चारूपेक्षा खूप चांगली व्हेरायटी आहे.
आता तुमच्या भागातली ज्या तुरी आहे, इतर कास्तकारांच्या अलग अलग व्हेरायटी आहे, जशा बुस्टर वगैरे मारुती, अशा तुरीपेक्षा हे तूर कशी वाटते?
कितीतरी पटीनं चांगली तूर आहे. आणि जेव्हा या रोडवर कवठा ते दिघी रोडवर हे तूर आहे आणि जाणार येणार लोक कमीत कमी 5 मिनटं थांबतात आणि माझ्याशी चर्चा करतात या बियाण्याविषयी.
हां. हां, मग तुम्ही काय सांगता त्यांना?
शेतात येऊन पाहून राहिले. त्यांना हेच सांगतो मी की हे घोडेभाऊकडली तूर आहे, सुधीरभाऊ घोडेराव यांच्याकडचं बियाणं आहे, एरंडगाव, सुयांश 17.
Sudhir Ghode, एरंडगाव. हां, चांगली आहे ना?
यांच्या एक नंबर, एक नंबर खुश आहे.
तुम्ही खुश आहे ना या तुरीवर? आता तुमच्या शेतात इतर व्हेरायटी आहे, त्याच्यापेक्षा ही तूर चौपट वाढली आहे.
चौपट वाढली आहे, चौपट फ्लोर आहे, चौपट बार आहे.
हां, तर आता या फुलाचं तुम्ही असं नियोजन करू शकता, जेवढे तुम्ही आता याच्या फुलावर लक्ष देणं तुम्हाला गरजेचं आहे. ठीक आहे,
ठीक आहे ना.
धन्यवाद अनिल भाऊ.
धन्यवाद.
आपलं नाव सांगा.
माझं नाव अरुण ज्योतिरामजी वाहने, राहणार दिग्गी कोल्हे, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
तालुक. धन्यवाद.